नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी, आपण पाहत आहात जी टी इन्फो चॅनल. थंबनेलवरून आपल्या लक्षात आलंच असेल की आजची व्हिडिओ ही कोणत्या व्हिडिओवर आधारित आहे, आजची व्हिडिओ कोणत्या कंटेंटवर आधारित आहे. तुम्ही थंबनेल मंडळी पाहतच असाल. तर मंडळी, अनेक लोक असं म्हणतात की फतवा हरला भगवा जिंकला आणि बीजेपीने सोशल मीडियावर आपली अशी वावा केली. तर मंडळी, खऱ्या अर्थानं हरलाय कोण? हरलाय तो मुसलमान, हरलाय तो परप्रांतीय. मंडळी, खऱ्या अर्थानं हरलाय तो फक्त आणि फक्त मराठी माणूस. या आजच्या व्हिडिओमधून आज आपण नक्की जाणून घेणार आहोत. मला मंडळी आजच्या व्हिडिओमधून हेच जाणून घ्यायचं आहे की तुम्ही नक्की हरवले कोणाला? तुम्ही हरवले Muslim समाजाला, तुम्ही हरवले परप्रांतीय लोकांना नाही ना, फक्त आणि फक्त तुम्ही हरवले या मराठी माणसाला, या महाराष्ट्राला. मला हे सांगा, रईस शेख हरला नाही, अस्लम शेख हरला नाही, अबू आझमी हरला नाही, अमीन पटेल हरला नाही, मग तुम्ही हरवले नक्की कोणाला? तुम्ही फक्त आणि फक्त हरवले या मराठी माणसाला, या मराठी अस्मितेला. अब्दुल सत्तार हरला नाही, हसन मुश्रीफ हरले नाही, सना नवाब मलिक हरले नाही. मग तुम्ही या धर्मयुद्धामध्ये हरवले कोणाला? या धर्मयुद्धामध्ये फक्त आणि फक्त या मराठी माणसालाच हरवले मंडळी. अरे, हितेंद्र ठाकूर यांचा पराभव करून भैया गँग तुम्ही दुबेला जिंकवलं, ऋतुजा लटके यांचा पराभव करून विद्या ठाकूर या तुम्ही भैयनीला जिंकवलं. अरे, येथे जिंकलाय कोण? येथे जिंकलाय फक्त हा Muslim Samaj, येथे जिंकलाय हा फक्त परप्रांतीय लोक आणि तुम्ही हरवलं फक्त या मराठी माणसाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपाने तीस आमदार हे परप्रांतीय आमदार निवडून आणले. मग भाजपाने हरवलंय कोणाला? येथे भाजपाने हरवलंय फक्त आणि फक्त या मराठी माणसाला. अरे, जेव्हा या मराठी माणसावर अन्याय होतो ना, तेव्हा तुम्ही धाव घेता कोणाकडे? तेव्हा धाव घेता फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काय अवस्था या मराठी माणसाने करून ठेवले. अहो, येथे हारले मनसे नाही हारली, येथे हारलाय फक्त आणि फक्त हा मराठी माणूस. जेव्हा मराठी माणसावर अन्याय होतो तुम्ही तेव्हा धाव घेता कुठे? तुम्ही फक्त धाव घेता त्यावेळी मनसेच्या या पाच शिलेदारांकडे, तो म्हणजेच Raju dada patil, Avinash jadhav यांच्याकडे तुम्ही धाव घेता, Bala Nandgaonkar साहेबांकडे तुम्ही धाव घेता, sandip deshpande दादांकडे तुम्ही धाव घेता. अरे, त्यावेळी तुम्ही धाव घेता फक्त आणि फक्त या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या पाच शिलेदारांकडे, आमच्या राजसाहेब ठाकरेंकडे तुम्ही धाव घेता आणि आज तुम्ही त्यांना हरवलं. अहो, त्यावेळी हारला नाही Raj Thakare साहेब, हारले नाही कोणी, अहो हारले नाही मनसे, तेव्हा हारलाय फक्त आणि फक्त हा मराठी माणूस. तर मंडळी, सोशल मीडियावर मराठी माणूस आणि मनसे सैनिक यांचा एक मेसेज व्हायरल होत आहे. मी आज तुम्हाला तो वाचून दाखवतो. खऱ्या अर्थाने येथे हरलाय कोण?
दादा जय महाराष्ट्र. मी अंधेरी येथे कामाला आहे. कंपनीने ऑक्टोबर महिन्याचा पगार नाही केला. शंका आहे की या महिन्याचा देखील पगार देतील की नाही. मनसेकडून मदत होईल का काही? Question mark. मनसे कार्यकर्त्याचं उत्तर, जय महाराष्ट्र, माझा नंबर कुठून मिळाला? Question mark. Marathi माणूस, सागरदादाने पाठवला होता. तुम्ही अंधेरीमध्ये राहतात ना?
ओके. आपली इन्स्टा प्रोफाईल बघितली, तुम्ही गोरेगावमध्ये राहतात. आपण विजयी उमेदवाराची पोस्ट टाकली होती. हो दादा. आपण आपल्या कुटुंबाने ज्यांना मतदान केले त्यांच्याकडे मदत मागा. सध्या मला माफ करा. मनसे कार्यकर्त्यांनी अगदी बरोबर असं मार्मिक उत्तर दिलेलं आहे. या मराठी माणसाला असंच पाहिजे. मराठी माणसाला पण काय कमी रग नाही, याला असंच पाहिजे. पुढच्या वेळी विचार करून तो जय महाराष्ट्र करेल आणि आपल्या मराठी माणसालाच निवडून देईल. ज्यावेळी मराठी माणूस संकटात असतो तेव्हा त्यांना मनसे आठवते. फक्त राजसाहेबांच्या सभेला तुम्ही गर्दी करता आणि मग मतदानाच्या वेळी परप्रांतीय तुम्ही निवडून देता. वा रे वा मराठी माणूस.
तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी, नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी माणूस.